Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आणि आज आपण आलो आहोत तुमचं जो 8th स्टँडर्डचा पूर्ण जो सिलेबस आहे त्या सिलेबसच्या अगदी शेवटच्या व्हिडिओकडे, कारण की आता आपलं सिलेबस कंप्लीट होणार आहे. तुमच्यासाठी खूप कष्टाने एवढं पूर्ण सिलेबस कंप्लीट केलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही फक्त एक काम करा, जसं तुम्हाला फायदा होतोय कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहितात आहात त्या पद्धतीने तुमचे हे जे व्हिडिओ आहे या व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या 2-3 मित्रांपर्यंत, 5-10 मित्रांपर्यंत जर शेअर केले तर नक्की त्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ज्ञानाचा फायदा होईल. कारण ज्ञान वाटल्याने ज्ञान काय होत असतं, वाढत असतं. ते आपलं जे नॉलेज आहे ते आपल्यापर्यंत नका ठेवू, हे जे नॉलेज आहे ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि DS digital स्कूलला नेहमी अशाच पद्धतीने प्रेम द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा. आणि चॅनलवर काही विद्यार्थी येतात पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात, तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला 9th स्टँडर्डचे व्हिडिओ आणि 10th स्टँडर्डचे व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला बघूया आज आपला Practice Set 17.2. पण त्याच्या अगोदर काही तुमचे जे कॉर्ड जो सर्कल त्याच्यामध्ये कॉर्ड आणि आर्कमधले काही इम्पॉर्टंट दोन कन्सेप्ट आहे, त्या दोन कन्सेप्ट आपण क्लिअर करूया. That is arc and the corresponding arc. नक्की काय आहे चला समजून घेऊया. So student, first important concept दिलेला आहे arc corresponding to the chord of circle. आता तुम्ही एक फिगर बघते, ह्या फिगरमध्ये तुम्हाला काय दिसतंय, एक कॉर्ड दिसते. कुठली? PR ही आपण कॉर्ड ड्रॉ केली आहे. कॉर्ड कुठली ड्रॉ केलेली आहे? कॉर्ड PR ही ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सेंटर ऑफ सर्कल पण दिसतो आहे. सेंटर ऑफ सर्कल काय आहे इथे? Centre of circle is equal to O. O is the centre of circle दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला दोन आर्क पण दिसत आहेत. हा एक छोटा दिसतोय तुम्हाला, हा जो मी जास्त डार्क कलरने दाखवलेला आहे, दिसतोय तुम्हाला डार्क कलरने, हा छोटा आर्क आहे. मग छोट्या आर्कला आपण काय म्हणणार? That is minor arc. एक इथे मायनर आर्क पण दिलेला आहे. मायनर आर्कचं नाव काय आहे? Arc PXR. Arc PXR, this is a minor arc. त्यानंतर हा जर सोडला तर एक मोठा आर्क पण तयार होतोय. त्या मोठ्या आर्कला काय म्हणणार तुम्ही? मोठा जो आर्क असतो त्याला काय म्हणणार तुम्ही? विशाल कंस. सो आता एक सर्कल दिलेला आहे, या सर्कलचे आपण करस्पॉन्डिंग आर्क बघायचे. कशाचे? एक कॉर्ड दिलेली आहे, ही जीवा दिलेली आहे PR. मग ह्या PR चे कोणते दोन करस्पॉन्डिंग आर्क आहे? तर हे दोन्ही करस्पॉन्डिंग आर्क आहे, PYR आणि PXR. These are the two corresponding arc of chord PR. म्हणजे हा मायनर आर्क आणि हा मेजर आर्क, ह्या दोघांना काय म्हणणार आहोत आपण? Corresponding arc of this chord. ठीक आहे, म्हणजे that is arc PYR and arc which is PXR are called, काय म्हणणार तुम्ही याला? Are called corresponding arc. So म्हणजे आर्क PYR आणि PXR are called as corresponding arc. याला काय म्हणणार तुम्ही? करस्पॉन्डिंग आर्क. कशाचे पण हे corresponding arc of chord PR. काय म्हणणार याला? कॉर्ड PR चे करस्पॉन्डिंग आर्क म्हणणार आहोत. एक दुसरी कन्सेप्ट आहे याच्या उलटी.
याच्या उलटी की करस्पॉन्डिंग कॉर्ड. करस्पॉन्डिंग कॉर्ड कोणती आहे? करस्पॉन्डिंग कॉर्ड एकच आहे याच्यामध्ये, कोणती? PR, corresponding chord. मग आर्क, मग दोन आर्क आहे. करस्पॉन्डिंग कॉर्ड कधी असते? ज्यावेळेस दोन आर्क दिलेले असतात किंवा आर्कचे काय असतात? करस्पॉन्डिंग कॉर्ड असते. मग याच्यामध्ये PYR आणि PXR ह्या आर्कचे करस्पॉन्डिंग कॉर्ड कोणती आहे? PR आहे. फक्त हे आपण असं लिहिलं ना, हे सेंटेन्स आपण उलट लिहिणार आहोत. That is हेच same arc PYR and arc PXR, major आणि मायनर आर्क, आर्क आर. आता काय करणार आपण? हे वाक्य उलट लिहिणार आहे. पहिले कॉर्ड लिहूया. That is chord PR is called, काय म्हणणार? करस्पॉन्डिंग कॉर्ड. करस्पॉन्डिंग कॉर्ड म्हणणार. कोणाची म्हणणार? करस्पॉन्डिंग कॉर्ड ऑफ आर्क. कोणते दोन आर्क आहे याला आपण करस्पॉन्डिंग कॉर्ड म्हणणार आहे. कोणाची? PYR ची आणि PXR ची. Arc PX, what is PXR and PYR यांची करस्पॉन्डिंग कॉर्ड आणि करस्पॉन्डिंग आर्क हे क्लिअर करणार केलं तुम्हाला. ही जी आर्क कॉर्ड आहे, या कॉर्डचे हे PYR PXR हे करस्पॉन्डिंग आर्क आहे आणि याला करस्पॉन्डिंग कॉर्ड म्हणणार. कोणाची? PYR ची आणि PXR ची. ठीक आहे. I think तुमची पुस्तकात ही कन्सेप्ट दिलेली आहे. ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाली असेल. कॉर्डचे करस्पॉन्डिंग आर्क आणि करस्पॉन्डिंग कॉर्ड कोणत्या आर्कचे आहे हे क्लिअर झालं असेल. अजून एक कन्सेप्ट आहे, ती पण क्लिअर करून घेऊया. सो स्टुडंट, एक सेकंड पॉईंट दिलेला आहे तुम्हाला. काय केलेलं आहे? If the measure of two arcs of circle are same, then two arcs are congruent. म्हणजे हे एक सर्कल काढलेलं आहे, सेंटर त्याचा ओ घेतलेला आहे आणि इथे काय दाखवलेलं आहे आपण? काही या सर्कलवरती पॉईंट्स दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये if the measurement of two arcs of circle are same, then two arcs are congruent. मग आता इथे हा अँगल दाखवलेला आहे. काय अँगल दाखवलेला आहे? That is angle POQ. हो, हा काय आहे? सेम आहे. या दोघांचं मेजरमेंट बघा, हे सेम सेम यांनी दाखवले बघा. या दोघांचं मेजरमेंट सेम आहे. Angle POQ is congruent to किंवा सेम इक्वल टू कशाची आहे? Angle SOR, angle SOR आहे. मग हे दोन्ही अँगल जर सेम मेजरमेंटचे असेल, म्हणजे हा 50 असेल तर हा पण तुमचा किती येणार आहे? 50 येणार आहे. पण ह्या 50 50 दोघांचं तुम्हाला अपोजिट अँगलचं माहिती आहे, पण त्याच्याबरोबर हा तुमचा जो आर्क आहे, याच्या समोरचा जो आर्क आहे, हा आर्क पण काय असणार आहे? कॉन्ग्रंट असणार आहे. हे जर दोघे अँगल जे आहे ते अँगल सेम असेल तर त्यांचे जे आर्क आहे, म्हणजे हा आर्क आणि हा आर्क, हे दोघं पण काय येणार आहे? ऑब्विसली कॉन्ग्रंट येणार आहे. दोघांचं मेजरमेंट सेम येणार आहे. म्हणजे हा 50 असेल तर हा पण 50, हा 50 असेल तर हा पण तुमचा 50 येणार आहे. मग आपण म्हणू शकतो that is arc PXQ equal to congruent equal to arc, काय म्हणू शकतो आपण, आर्क SYR, SYR. मग आपण काय सांगितलं, if the measure of two arc of circle, या measure of two arc of circle are same, then this two arc are congruent. म्हणजे या दोघांचं जर मेजरमेंट सेम असेल तर ते आर्कचं मेजरमेंट पण काय असणार आहे, सेम असणार आहे. म्हणून आपण म्हणू शकतो that is arc, याच्यावरून म्हणू शकतो arc PXQ, PXQ is a congruent to arc SYR. SY बरोबर आपण म्हणू शकतो. सिम्पल प्रॉपर्टी आहे. जर दोन्ही जे टू आर्क आहे यांचं जे अँगल्स आहे समोरासमोरचे, आपण सेंट्रल अँगल म्हणतो, हे सेंट्रल अँगल जर सेम असेल तर त्यांच्या आर्कचं मेजरमेंट पण काय असतं तुमचं सेम आहे. मग अजून दोन प्रॉपर्टीज आहे ज्या तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे, या दोन प्रॉपर्टीज पण तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहे. मग तुम्हाला दिसतंय बाळांनो, now I know मध्ये पेज नंबर 117 मध्ये लास्ट पॉईंट दिलेला आहे की काय दिलं आहे, the chords corresponding to congruent arc are congruent. म्हणजे जे कॉर्ड्स असतात करस्पॉन्डिंग आर्क आणि करस्पॉन्डिंग कॉर्ड, ही कन्सेप्ट मी ऑलरेडी तुम्हाला ह्या कन्सेप्टच्या अगोदर क्लिअर केलेली आहे. त्याचाच पॉईंट दिलेला आहे, the chord corresponding to congruent arc are dash dash. Fill in the ब्लँक्समध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला जाईल, त्याच्यामुळे कॉन्ग्रंट हा शब्द लक्षात ठेवा. In a circle if two chords are congruent, एका सर्कलमध्ये कॉर्ड जर कॉन्ग्रंट असेल तर त्यांचे जे करस्पॉन्डिंग मेजर आर्क आहे, मायनर आर्क आहे, ते सुद्धा काय येणार आहे तुमचे कॉन्ग्रंट येणार आहे. सो अशा पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या आर्क विषयी करस्पॉन्डिंग आर्क, करस्पॉन्डिंग तुमचं कॉर्ड, ह्या सगळ्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर केल्या आणि अजून एक कन्सेप्ट क्लिअर केली, if the measure of two arc of circle are same then two arcs are congruent. हे जे सेंट्रल अँगल आहे त्यांचं मेजरमेंट जर सेम असेल तर त्यांचे जे आर्क आहे त्यांचं मेजरमेंट पण काय असतं, सेम असतं. सो अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या कन्सेप्ट होत्या त्या आज आपण इथे क्लिअर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा आपला सिलेबस पण इथे आता संपणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Practice Set 17.2 आणि त्यानंतर आपला सिलेबस इथे संपणार आहे. तर तुम्ही काय करा, हे व्हिडिओ जे आहे ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही सगळेजण चॅनलवरती येतात, व्हिडिओज बघतात, कमेंट्सही टाकतात पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा आणि बघत राहा DS digital school. So आपला Practice Set 17.2 फक्त राहिलेला आहे, तो आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.